नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या एक दोन तीन दिवसापासून दे टाळी मला घे टाळी तुला असं टाळ्या वाजवणं सुरू आहे. खरं म्हणजे टाळ्या वाजवत बसावं असंच वातावरण आहे, कारण हा विषय काही नव्याने आलेला नाही आहे. दोन भाऊ एकत्र येतील, किती केलं तर ते भाऊच आहेत आणि भाऊ एकमेकासाठी धावून येणार नाही तर कोण येणार, अशा चर्चा आपण ऐकतोय. काही प्रसंग घडत आहेत. लग्न समारंभाच्या निमित्ताने उद्धव ठाकरे आजारी होते तेव्हा स्वतः गाडी चालवत राज ठाकरे त्यांना दवाखान्यात घेऊन गेले. अजून ते सगळे व्हिडिओ दाखवले जात आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतील आणि महाराष्ट्रामध्ये काहीतरी वेगळं घडेल अशी चर्चा टी व्ही चॅनलवाल्यांनी चालू ठेवली. अर्थात चॅनलवाल्यांसाठी काहीतरी विषय लागतो, रोज नवा विषय लागत असतो, त्यामुळे दळण दळावं लागतं. मुळात खरं तर आता ही कालबाह्य झालेली मंडळी आहेत. काल सुसंगत ते काही वागतायत असं दिसत नाही आहे. मराठी माणूस आणि त्या मराठी माणसाचं भवितव्य, अस्तित्व ह्याच्यासाठी महाराष्ट्राने एकत्र आलं पाहिजे, सगळ्या पक्षातल्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे, असं विधान राज ठाकरेंनी केलं. आता कुठं राहिलेत महाराष्ट्रातली मराठी माणसं, कुठं आहेत? आणि सगळ्या मराठी माणसांनी एक व्हावं असं कोणाला वाटतंय? या राजकारणी मंडळींना सगळ्या पक्षातलं वाटतंय का? मनसेतल्या मंडळींना सगळ्या मराठ्यांनी यावं वाटतंय का? शिवसेनेतल्याला वाटतंय? काय आहे? आणि हे जे आहे ना, मुळात ह्या कल्पनाच वेगळ्या आहेत. जे कल्पना केल्या जातात राजकारणामध्ये, काहीतरी एक वेगळं मांडावं, इतरांपेक्षा वेगळं मांडून वेगळा पक्ष आपण तयार करू. म्हणजे काय झालंय आता बघा, गेल्या जवळपास पंधरा वीस वर्षापासून रामदास आठवले एक विधान करतात. ते विधान असं की आर पी आय सगळा एकत्र व्हायला पाहिजे, सगळे एका झेंड्याखाली आले पाहिजेत, गट तट विसरून. मी अध्यक्षपद सोडायला तयार आहे, प्रकाश आंबेडकरांनी यावं, त्याने अध्यक्षपद घ्यावं आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली रिपाई राहील. आता ही चर्चा किती वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले चर्चा करतात, होतंय काही? शेतकरी संघटनेचे अनेक छकलं झालेत, ते सगळ्यांनी एकत्र यावं याही चर्चा होतात, होतंय काही? आता राज ठाकरे हे वेगळे झाले, शिवसेनेतून, त्याच्यानंतर एकनाथ शिंदेची जी ताकद होती मोठी, त्याला झाले ना आता दोन वर्ष होऊन गेले ना, अडीच तीन वर्ष झाले. आता ती मंडळी म्हणतायत की आमचा काही संबंध नाही, त्यांना व्हायचं तरी एकत्र होऊ द्या. आता मुळात हे एकत्र होणार आहेत का? एक चर्चेची पुंगी सोडून दिली, होऊ दे चर्चा. कोणाला वाटतंय? मनसेतली दुसरी फळी त्याला वाटतंय, शिवसेनेतल्या लोकांना उद्धव ठाकरेकडे जे काही आता शिल्लक क्षण आहे त्यांना तरी वाटतंय. कुठून तरी प्रयत्न करून आपण मुंबई महानगरपालिका ताब्यात घेऊ असं एक स्वप्न पाहिलं जात आहे, तरच आपलं अस्तित्व राहील. इथं मराठी माणसाच्या अस्तित्वाचा विषय नाही, इथं ठाकरेंच्या अस्तित्वाचा विषय आहे. त्यांना वाटतं कुठले ना कुठले निमित्त करून आपण होईल का. आता काय झालं की राज ठाकरेचे काय आहेत, राज ठाकरे जवळ एक आमदार आहे, कुठं काय, कुठं त्यांची आता सत्ता आहे का काय आहे. नाशिकमध्ये सत्ता होती, त्याचे काय दिवे लावले माहिती आहेत. आणि उद्धव ठाकरेचं तर काही शिल्लक राहिले नाही, कुठं राहिले शिल्लक आता? थोडे बहुत जे काही खासदार असतील ते ठीक आहे हो, ते लाटेत आलेले आहेत. आता स्वतःच्या ताकदीवरती पर अटी घालणार हे, हा मुळातच ह्यांच्याजवळ काही ताकद नाही आणि पुन्हा अटी घालणार, तुम्ही ह्याला बोलवणार नाही, त्याला बोलवणार नाही, जेवायला बोलवायचं नाही, गप्पा मारायला जायचं नाही. अरे असा अटी जर एकमेकाला घालला, अजून एकत्र यायचं की नाही हे ठरायचं आहे. म्हणजे हे असं झालं की मुलगा मुलगी ठीक आहे म्हणे आम्ही लग्न करू, परंतु या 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 अटी, मुलाच्या अटी वेगळ्या, मुलीच्या अटी वेगळ्या, आणि त्या अटी एकमेकाला जुळतील अशा नाहीत, तर होणार आहे का लग्न? लग्न झालं तर टिकणार आहे का? ह्याचा विचार करतील की नाही? तेच आहे ह्या ठाकरे बंधूच्या विषयामध्ये. ते काय म्हणतात माहिती आहे का, आम्ही काही युगो करणार, आपल्याकडे युगो नाही म्हणे. आता बघा, इथल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात इगोइस्टिक राजकारणी कोण असेल तर राज ठाकरे, सर्वात इगोइस्टिक. कारण तडजोड नावाचा विषयच नाही आणि राजकारणात तडजोड केल्याशिवाय राजकारण करता येत नाही. आणि त्याचं काय आहे, भाषण केलं आणि लोक आले आणि टाळ्या वाजवले की खुश. मतं कुठं पडतायत? लोकशाहीत मतं लागतात हो साहेब. आणि उद्धव ठाकरे हे एकदा मुख्यमंत्री झालेले असल्यामुळे त्यांना वाटतंय की आपली ताकद अजून मुख्यमंत्री होण्याचीच आहे. अरे बाबा, तुमच्या आयुष्यातला तो सर्वोच्च क्षण होता, गरज होती शरद पवारांची, त्याच्यामुळे तुम्हाला त्यांनी मुख्यमंत्री केलं. तुमची क्षमता होती म्हणून केलेलं नाही. हे अगोदर लक्षात घ्यायला पाहिजे की आपली क्षमता किती, आपली लायकी काय आहे हे तपासून घेतलं पाहिजे. आहे स्वतःच्या हिमतीवर किती जागा निवडून आणल्या.
स्वतःच्या हिमतीवर जागा निवडून आणण्याची ताकद आहे का? शिवसेनेच्या अंगामध्ये आता त्राण शिल्लक आहे का? राज ठाकरेच्या तोंडात आहे, पण शिवसेनेच्या तोंडातही त्राण शिल्लक राहिलेलं नाही. मग असं असताना ही मंडळी एकत्र आली काय आणि वेगळी राहिली काय, यातनं काही फरक पडत नाही. नितेश राणे जसं म्हणाले ना, अरे काय हा काय विषय आहे का महाराष्ट्राच्या समोरचा? दोन ठाकरे बरोबर येऊ देत म्हणे. बर, राऊत आता त्याच्यावरच्या प्रतिक्रियामध्ये प्रतिक्रिया बहादर आहेत ना, ते म्हणे काय वर वरकरणी देवेंद्र फडणवीस याचं स्वागत करतायत, परंतु त्यांना मनातून वाईट वाटतंय. अरे बाबा, अगोदर एकत्र या तरी ना, एकत्र आल्यावर ह्या प्रतिक्रिया द्या. नुसतं एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली तर असं वाटतंय का? आणि सर्वात मोठा खोडा तर संजय राऊताचाच राहील ना, कारण संजय राऊताला मग कोण विचारेल? आज कोणी नाही आहे उद्धव ठाकरेंकडे म्हणून संजय राऊत आहे तिथं, मान आहे त्यांना. उद्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे चुकून एकत्र झाले तर कोण विचारतं होते संजय राऊताला? लगेच त्या संजयला बोलणं बंद करा म्हणून राज ठाकरे सांगणार, उद्धव ठाकरेला ते ऐकावं लागणार. मग राऊत तुमची अवस्था काय होईल? त्यामुळे तुम्हाला ते होऊ द्यायचंच नाही आहे. फक्त असले चर्चा करायच्या. आणि महाराष्ट्रातल्या सर्व राजकारण्यांना हे पाठ झालं आहे की अशा चर्चा अधूनमधून होत असतात, थोडीशी करमणूक होत असते आणि दिसतंय त्यानुसार महाराष्ट्रात हे आगामी अनेक वर्ष तरी अशी स्थिती येईल असं चित्र नाही. हा, जरूर चर्चा मात्र जरूर होतील. कोणाचं चुकलं, कोण अगोदर टाळी द्यायला हात पुढे केला, कोण हात मागे घेतल्या, असल्या चर्चा भाषणासाठी म्हणून ठीक आहे. प्रत्यक्षामध्ये ताकद उरलेली नाही आणि मराठी माणसाला पण इच्छा राहिलेली नाही ह्यांच्या नादी लागायची. कारण नाव मराठी माणसाचं घेऊन ह्यांनी कोणाचं हित साधलंय हे काही लोक विसरलेले नाही आहेत. मुंबईत कुठं आहे मराठी माणूस? इतके वर्ष मुंबईत सत्ता होती, काय केलं मराठी माणसांसाठी? पाच प्रश्नाची उत्तर देता येतील? अहो, जर तिथं काहीच करू शकत नाही तर तुम्ही काय होणार आहे ना? तुम्ही एकत्र आला का नाही आला, तुमचा अजेंडा काय आहे, तुम्ही करणार आहेत काय आहे? मोदींना अमित शहांना शिव्या देऊन काही होत नाही. कावळ्यानं श्राप दिला म्हणून ढोर मरत नाही, हे स्पष्टपणे एकदा लक्षात घेतलं पाहिजे. दुर्दैवाने उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघंही एका वेगळ्या नंदनवनात वावरत आहेत आणि त्यामुळे त्यांची करमणूक होते, अशी विधानं करतायत. विधानं दोघांनीही किती गांभीर्यानं केलेली आहेत हे त्यांचं त्यांनाच माहीत. लोकच अशा विषयावरती चर्चा करतात कारण लोकाला काही कामं नाही आहेत.
बसली टी व्ही समोर काहीतरी की मग गावोगावी गल्लोगल्ली अशा चर्चा केल्या जातात आणि मग दोन दिवसानं ते चर्चा उरतात, म्हणजे ते विरतात चर्चा, काही शिल्लक राहत नाही आणि त्यामुळे ही एक वेगळी करमणूक होते. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र यायची फुसकी चर्चा आहे, फुसका मार आहे. आपण बघतो ना, दिवाळीच्या तोटे फटाके आणतो, काही काही ते उडतच नाहीत, नुसतं फुसकरते. ही चर्चा मात्र फुसकी चर्चा आहे, यातनं काही निष्पन्न होईल असं आत्ता तरी वाटत नाही. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.